सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. आपल्याला प्रत्येकाला असं वाटतं की प्रत्येक गोष्ट आपली कुणीतरी ऐकावी, मग ती घरातली व्यक्ती असू दे किंवा आपल्या रिलेटिव्हमध्ये जी पण कोणी व्यक्ती आहे, आपल्या आवडती म्हणा किंवा प्रत्येक व्यक्तीने आपल्या बोलण्याला काहीतरी मान द्यायला पाहिजे किंवा आपल्याकडून कुणीतरी काहीतरी सल्ले घ्यायला पाहिजे. म्हणजे काय, कधी कधी काही गोष्टींचं डिस्कशन चाललेलं असतं आणि त्यात आपणही असतो, परंतु आपला मात्र कोणीही त्याच्यात विचार घेतला जात नाही किंवा आपला सल्ला घेतला जात नाही. आणि त्यामुळे आपल्याला कधी कधी काय वाटतं की ह्या सर्वांमध्ये माझ्या गोष्टीला, माझ्या म्हणण्याला काहीही किंमत नाही. तर असं का होतं बरं? तर बघा, आपण म्हणजे माणसं ही हे माणसांच्या प्रत्येकाच्या आयुष्यात ग्रहांना खूप महत्व आहे आणि एखादा जरी ग्रह जर का कमकुवत असेल तर मात्र त्याचे विचित्र परिणाम आपल्या आयुष्यात होत असताना दिसत असतात. त्यामुळे कधी कधी काय करायचं की ह्या सगळ्या गोष्टींकडे सुद्धा थोडंसं लक्ष घालायचं. बघा, तुम्हाला एखाद्या गोष्टींवर विश्वास असेल तर त्या गोष्टी करत चला. जर तुम्हाला विश्वास होत नसेल किंवा तुमचं मन तुम्हाला त्या गोष्टी करण्यासाठी परवानगी देत नसेल तर ते तुम्ही करू नका. आता बघा, ग्रह आपल्या आयुष्यात खूप महत्वाचे आहेत, त्यामुळे काही ग्रह मजबूत असणं खूप गरजेचं आहे. जसं आपण शुक्र ग्रह म्हणतो, शुक्र ग्रह हा जर मजबूत असेल तर माणूस लक्झरी जीवन जगतो, त्याच्याकडे भरपूर सारा पैसा येतो, प्रत्येक गोष्टीत हे त्याला यश प्राप्ती होत असते. ह्या सगळ्या गोष्टी शुक्र ग्रहामधून आपल्याला मिळत असतात. त्याच्याच बरोबर बृहस्पती आहे किंवा सुंदर दिसण्यासाठी आपल्याला बुध ग्रह, आपली बुद्धी चांगली असली पाहिजे, त्यामुळे आपला बुध ग्रह सुद्धा मजबूत पाहिजे. आता हे तिन्ही ग्रह जर मजबूत असतील तर मात्र काय, तर समाजात येता जाता किंवा तुम्हाला अगदी तुम्हाला कोणी पाहिलं तरी पण तुमचं मन तुमच्याकडे, त्याचं मन तुमच्याकडे आकर्षित झालं जाईल. कारण का, तर हे तिन्ही जे महत्वाचे ग्रह आहेत ते मजबूत असतील आणि हेच ग्रह मजबूत करण्यासाठी आपल्याला आजचा उपाय करायचा आहे. बघा, तुम्ही ज्या वेळेला एखाद्या गोष्टी समोरच्या माणसाला सांगता त्यावेळेला त्याने ती गोष्ट ऐकायला पाहिजे. तुमचा बॉस असेल तर तुम्ही ज्या गोष्टी तिकडे जिथे तुम्ही ऑफिसमध्ये करत असाल तर त्या गोष्टींवर त्यांना विश्वास असायला पाहिजे किंवा तुम्ही जे म्हणाल ते व्हायला पाहिजे. तुमच्या मनासारख्या काही गोष्टी म्हणजे असं नाही की 100 गोष्टी तुमच्या मनासारख्या होतील, पण 100तल्या 10 गोष्टी जरी तुमच्या मनातल्या झाल्या तरीही तुम्हाला आनंद होतो. घरात सुद्धा एखादी गोष्ट तुमच्या परवानगीशिवाय केली तर तुम्हाला नाही आवडत, मग तुमची परवानगी घेतली पाहिजे, तुमचं मत जाणून घेतलं पाहिजे असं तुम्हाला वाटत असेल. किंवा नवऱ्याबरोबर काही डिस्कशन करत असताना आपल्या गोष्टीला तितकाच महत्व दिला पाहिजे, त्यासाठी काही गोष्टी आपल्याला करायच्या असतात. आता हे जे ग्रह आहेत हे जर का मजबूत केले तर तुम्ही म्हणाल ना तसंच होणार आहे, तुम्ही जे म्हणाल तेच होणार आहे. नवऱ्याला म्हणा, सासू सासऱ्यांना म्हणा किंवा दीर जावांना म्हणा, जे काही बोलणार आहात तर ते तुमचा विचार घेतल्याशिवाय पुढे काहीही करणार नाही. तुम्ही सांगाल तेच खरं असं म्हणतील. बघा, काय करायचंय, कुठल्याही दिवशी उठायचं आहे आणि सकाळी आंघोळ वगैरे झाली, तुमचं नित्यकर्म झालं की मग त्यानंतर काय करायचं की एका अगदी आपल्या घरात गुळ असतो तो गुळ घ्यायचा. बघा मी जे काही प्रमाण सांगते ते मजबूत आपले जे ग्रह आहेत तिथे करण्यासाठी काही मी वस्तू सांगते व्यवस्थित घ्या. थोडासा गुळ घ्यायचा आहे, समप्रमाणात थोडीशी खडीसाखर घ्यायची जी अख्खी धागेवाली असते बघा, असे खडे खडे असतात, ती खडीसाखर घ्यायची आहे आणि वेलची घ्यायची. आता बृहस्पती मजबूत करायचा असेल तर आपल्याला गुळ घ्यायला लागेल. त्याचबरोबर खडीसाखर ही आपला जो शुक्र ग्रह आहे हा मजबूत होणार आहे आणि वेलची हा बृहस्पती ग्रह मजबूत करणार आहे, सॉरी बुध ग्रह मजबूत करणार आहे. म्हणजे का तर आपल्याला सुंदर दिसण्यासाठी, आपली बुद्धी तेज होण्यासाठी ह्या तिन्ही गोष्टी आपल्याला समप्रमाणात एका मिक्सरच्या भांड्यात घ्यायच्या आहेत, व्यवस्थितपणे त्याची पूड तयार करून घ्यायची. आता तुम्ही घराच्या बाहेर ज्या पण कुठल्या कामासाठी चला, तुमच्या बॉसला भेटायला चालल्या, तुमच्या नवऱ्याला, तुमच्या प्रियकराला, तुमच्या आई वडिलांना, तुमच्या भावाला, तुमच्या कुणालाही महत्वाचं काम करण्यासाठी कुठल्या डील करायला चालल्यात, त्या सगळ्या गोष्टी करण्यासाठी ज्या महत्वाच्या गोष्टी तुम्हाला फायनल करायच्या आहेत, तुमच्या मनातली कोणाला गोष्ट म्हणणं पटवून द्यायचं आहे, अशा वेळेला तुम्ही बाहेर पडाल त्यावेळेला थोडीशी पूड ह्याच्यातली आपल्या जिभेवर ठेवायची आणि तदनंतर बाहेर पडायचं. बघा तुम्ही ज्या वेळेला ह्या तिन्ही गोष्टी आपल्या जिभेवर ठेवतील आणि बाहेर पडाल त्यावेळेला तुमचा समोरच्या व्यक्तीवर एक वेगळा छाप पडेल, तुमच्या बोलण्याची छाप पडेल आणि तुम्ही सांगितलेल्या प्रत्येक गोष्टी होकारार्थी होतील, तुमचं मत जाणून घेतलं जाईल, तुमच्या म्हणण्याला किंमत दिली जाईल, तुम्हाला किंमत दिली जाईल आणि ह्या सगळ्या गोष्टींमुळे तुम्हाला एक वेगळाच आनंद होईल. तुमचे तिन्ही ग्रह मजबूत झाल्या कारणाने तुमच्या आवडत्या गोष्टी सगळ्या तुमच्या जवळ आलेल्या असतील, तुमच्या सगळ्या आवडत्या व्यक्ती तुमच्या जवळ आलेल्या असतील, तुमच्या आजूबाजूचे लोक तुम्हाला तुमचा मान सन्मान करतील, ह्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित होणार आहेत. परंतु तुम्ही बाहेर निघताना थोडीशी ही पूड तुमच्या जिभेवर ठेवून निघा. बघा हे सगळं चघळायचं आहे, गिळून टाकायचं आहे. छानपैकी हा उपाय आहे, अगदी न चुकता करा आणि तुमच्या आवडत्या व्यक्तीला नक्कीच तुमच्या जवळ तुम्ही आकर्षित करून घेऊ शकता. तर आजचा छोटासा उपाय तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. हा उपाय करत असताना कुठलाही दिवस तुम्ही निवडू शकता. तर तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा आणि ज्यांना कोणाला हवा असेल त्यांना नक्कीच व्हॉट्सअपला जाऊन शेअर करा. तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब मात्र जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.